nagpur जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्याप्रकरणी न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतर काँग्रेस आमदार sunil kedar आणि इतर आरोपींची अखेर कारागृहात रवानगी झाली आहे. nagpur जिल्हा मध्यवर्ती बँक घोटाळ्याप्रकरणी न्यायालयानं केदार यांना शिक्षा ठोठावल्यानंतर त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयात जामिनासाठी याचिका दाखल करण्याचे प्रयत्न चालवले. शुक्रवार रात्री जवळपास 9:30 वाजेपर्यंत त्यांचे हे प्रयत्न सुरू होते. मात्र शेवटपर्यंत त्यांच्या याचिकेवर सुनावणी होऊ शकली नाही. अखेर त्यांची आणि इतर आरोपींची कारागृहात रवानगी झाली. दरम्यान कोर्टाबाहेर त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. समर्थकांनी तिथं नारेबाजीही केली. मात्र चोख पोलीस बंदोबस्तात केदार आणि इतर आरोपींना कारागृहात नेण्यात आलं.